नमस्कार मंडळी, या रेसिपीपेक्षा सोपी रेसिपी तुम्हाला दुसरीकडे कुठेच पाहायला मिळणार नाही. तर मी या तळायच्या मिरच्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत आणि त्या अशामधून चिरलेल्या आहेत. शेंगदाणे घेतलेत वाटीभर, हिंग, मीठ आणि हळद इतकंच टाकून जाडसर शेंगदाणे वाटून घेतले आहेत. आता हे शेंगदाणे या मिरचीमध्ये भरून घ्यायचे, थोडे दाबून दाबून भरून घ्यायचे आणि अगदी सोपी, तुम्हाला असं वाटेल की ही रेसिपी किती सोपी आहे, पण तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला ती इतकी आवडेल ना. चला तर आता सगळ्या मिरच्यांमध्ये हा मसाला भरलेला आहे आणि थोडासा मसाला उरला आहे, त्याचं काय करायचं ते मी पुढे जाऊन सांगते. आता तवासुद्धा गॅसवर ठेवलेला आहे आणि त्याच्यावर तेल टाकलं आहे. तेल खूप जास्त टाकलेलं नाही आहे तळण्यासाठी, फक्त मी त्याला ना शॅलो फ्राय करणार आहे. तेलात सोडलेल्या या मिरच्या एक बाजू तळून झाली की मग लगेच उलटवून घ्यायची आणि जरा 2-3 मिनटासाठी झाकून ठेवायचं, खूप छान शिजतात. आता ह्या आपल्या ज्या मिरच्या आहेत त्या तळून झाल्यात. आता जी आपण दुसरी बॅच राहिली आहे ना ती तळून घेऊया. तर त्यासाठी सुद्धा मी थोडंसं तेल टाकलं आहे आणि दोन्ही बाजू उलटवून झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी थोडंसं तेल आणखीन टाकलं आहे. मग हा उरलेला जो मसाला आहे तो या तेलावर सोडून घ्यायचा मिरच्यांवर आणि 2-3 मिनटासाठी झाकून ठेवायचं. ते सुद्धा छान परतवून घ्यायचं आणि मी मगाशी पण तळल्या होत्या ना त्या पण मिरच्या याच्यामध्ये टाकून घेतल्यात आणि त्या परत एकदा या मसाल्यामध्ये मिक्स करून घेतल्या आणि परतवूनसुद्धा घेतल्यात. आता त्याच्यासोबत मी केलेला आहे गरमागरम भात आणि अगदी साधं वरण. याच्यासोबत या मिरच्या अप्रतिम लागतात, तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करा. या मिरचीपेक्षा त्यातला जो मसाला आहे ना तो अप्रतिम लागतो.